नमस्कार मंडळी, कसे आहात? नक्कीच मजेत असणार आहात. तर आज आहे गुढीपाडवा. गुढीपाडवाच्या तुम्हा सर्वांना खूप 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 शुभेच्छा. तर आज आपण गुढीपाडवा निमित्त असं छान पारंपरिक पद्धतीची बासुंदी बनवणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. तर बासुंदी बनवण्यासाठी लागणारं साहित्य आहे दूध, काजू बदाम, साखर, वेलची पूड आणि केशर. बासुंदी करण्यासाठी आपण शक्यतो पसरट भांडं घ्यायचं आहे, जेणेकरून दूध लवकर तापायला आणि घट्ट व्हायला मदत होणार आहे. उंच भांडं घेतलं तर दूध आटायला खूप उशीर लागून जातो. तर इथे मी पसरट अशी कढई घेतली आहे आणि त्या कढईमध्ये दूध थोडंसं पाणी ओतून घेतले, जेणेकरून पाणी ओतलं की ना खाली दूध लागत नाही. आणि मग नंतर दूध ओतून घेतले. हे दीड लिटर दूध घेतले आहे मी. तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे तुम्हाला हवं तसं कमी जास्त घेऊ शकता. आणि मी आता पूर्ण गॅस फास्ट ठेवून दूध गरम करून घेणार आहे. छान एक पाच मिनिटातच मग थोड्या वेळाने त्या थोडं दूध छान उकळलं की मग त्यामध्ये केसरचे दाणे टाकायचे, थोडेफार केशरचे काड्या टाकल्या की मग एक छान असं क रंग यायला मदत होते. एक पिवळासारखा लाईट येलो कलर येतो आपल्या बासुंदीला. एक सारखं ढवळत राहायचं आहे. ढवळल्याने कसं खाली लागलं नाही पाहिजे. मग छान एक साथ दाणेदार अशी आपली लच्छेदार अशी बासुंदी तयार होऊन जाते. गॅस तुम्ही जम तुम्हाला जर दुसरं काही काम असेल तर तुम्ही गॅस स्लो ठेवलात आणि दहा दहा सेकंदाने एक दो एक एक मिनटानंतरला तुम्ही बासुंदी ढवळली तरीही चालणार आहे. पण जर तुम्ही पटकन करायची, कमी वेळात करायची तुम्हाला, तर गॅस फास्ट ठेवा आणि प्रत्येक वेळेस ढवळत राहा. आपण त्यामध्ये आता काजू टाकणार आहोत. काजू सगळे टाकून घ्यायचे आहेत तुम्हाला आवडीनुसार, तुम्हाला कसे कमी जास्त हवी असतील तसे. इथे मी खूप ड्रायफ्रूट ड्रायफ्रूटवाली बासुंदी बनवते म्हणून मी खूप काजू आणि बदाम टाकणार आहे. तर त्यानंतर मी आता मी बदाम टाकते.
बदाम वगैरे टाकून झाल्यानंतर मी छान व्यवस्थित ढवळून घेणार आहे. हे जेवढं अगदी आपल्याला ना दूध जास्त घट्ट करायचं नाही आहे, कारण की आपल्याला बासुंदी बनवायची आहे, मलाई वगैरे असं काही आपल्याला रबडी बनवायची नाही आहे. त्यामुळे थोडीशी एक म्हणजे आपलं शंभर टक्क्यामधलं तीस टक्के दूध आटवून घ्यायचं आहे फक्त आपल्याला, त्या पलीकडे जास्त नाही, कारण की ते थंड झाल्यानंतरला अजूनच जास्त घट्ट आणि क्रीमी होऊन जाते. त्यामुळे शक्यतो अगदीच जास्त तुम्ही आटवून घेऊ नका. आता बघा जवळजवळ आपली थर्टी पर्सेंट आटलं आहे दूध आणि छान असं एक साथ पण आलं आहे, कुठेच करपलेला करपलं नाही आहे. आणि छान बघा मी सगळं कडेकडेचं काढून घेतलेलं आहे. तुम्ही पण व्यवस्थित असं कडेचं काढून घ्यायचं, जेणेकरून आपली जी बासुंदी आहे ते छान अशी लच्छेदार बनेल, दाणेदार बनेल आणि सग खाताना पण एक छान रवाळ टेक्स्चर आपल्या जिभेला लागून जातं. मी कंटिन्यू ह्याच्यासाठी हल ढवळते कारण की मला लवकर करायची आहे आणि त्यामुळे मी कसं तरी ढवळते जेणेकरून खाली लागू पण एकदा काय पदार्थ बिघडला तर मग बिघडण्यापेक्षा ते आपण सतत करत ढवळत राहिलेलं बरं.
असं होऊन जाते. खूप जणांना जर कमी खायची इच्छा, म्हणजे कमी गोड आवडत असेल ना, तर त्यांनी शंभर ग्रॅम साखर ॲड केली तरी चालेल, पण एकशे पंचवीस ग्रॅम साखरेमध्ये व्यवस्थितपणे मीडियम असा गोड बासुंदी होऊन जाते. बघा एक छानपैकी उकळून तयार झालेली आहे आपली बासुंदी. आता मी थोडं त्यामध्ये वेलची पावडर टाकणार आहे, जेणेकरून टेस्टला आणि सुगंधाला पण छान लागून जातं. काही जणांना दुधाचा दुधाचा जो स्मेल येतो तो आवडत नाही, मलाही आवडत नाही, त्यामुळे मला मला वेलचीचे स्ट्रॉंग फ्लेवर आवडतात. मी त्यामध्ये थोडी वेलची टाकली आहे, ढवळून घेतले आणि ती थोडी काही जणं गरम गरम खातात, काही जणं थोडं थंड करूनही खातात, पण मला शक्यतो पूर्ण गार झालेली असेल ती बासुंदी जास्ती आवडते आणि खूप छान टेस्टी पण लागते थंड झाल्यावर. त्यामुळे मी थोडी ती होऊन देणार आहे आणि मग नंतर थंड करून सर्व करणार आहे. ती बघा आता व्यवस्थित थोडी थंड झाली, दाटसर पण झाली आहे आणि बघत आहे तुम्ही अगदीच आपण कढईभर दूध घेतलं होतं आणि आता ते अर्ध जवळजवळ झालेलं आहे. तर आपण आपण सर्व करून घेऊया. बघा दिसायला खूपच सुंदर आणि ड्रायफ्रूट्स भरपूर ड्रायफ्रूट्स वरती दिसतात आहेत, भरपूर ड्रायफ्रूट्स आहेत.
सांची, तर सांग कसं झाली बासुंदी?
असतं म्हणून जेव्हा तुम्ही ॲक्टिव्ह जाल.
तेव्हा मी शिकवेन. ओके आई, मग
कशी झाली आहे?
छान आहे.
टॉपिंगचं काय करायचं?
आवडली तुला?
हां.
तर ज्या भाज्या आणि टॉपिंग्स तुम्हाला आवडतात सॉसेस.
तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. Thank you.
चला तर मग व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर नक्कीच लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा आणि अशाच नवनवीन व्हिडिओंसाठी नेहमी चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.